नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजना या दोन योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात म्हणजेच नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्यासंदर्भात व पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आता तुम्हाला माहीतच की आता यूट्यूबवरती भरपूर व्हिडिओ येत आहेत. नमो शेतकरी योजनेच्या नमो शेतकरी योजनेचा 5वा आणि पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्र येणार. तर मित्रांनो, हे येणार का? तर येणार असेल तर कोणत्या तारखेला येणार आणि हे येण्यासाठी शेतकऱ्यांना कोणती कामं करायची आहे? कारण की मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता भरपूर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्येच जमा झाला नाही. मग हा पुढील हप्ता म्हणजे नमो शेतकरी योजनेचा पुढील हा 5वा हप्ता, याचबरोबर पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता तुमच्या खात्यामध्ये व्यवस्थितरित्या टायमिंगला जमा होण्याकरिता काय करावं लागणार मित्रांनो, याच्या संदर्भात म्हणजेच नमो शेतकरी योजना व पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन योजनांचे व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचं वितरण 21 ऑगस्ट 2024 रोजी परळी येथे करण्यात आलं. परंतु तो चौथा हप्ता राज्यातील बहुतांश शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही आणि त्याचं स्टेटस बघितला असता त्याच्यामध्ये रिजेक्टेड असं दाखवत आहे. त्यामुळे तुमचा सुद्धा आता पुढील येणारा पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता रिजेक्टेड दाखवू नये, त्यामुळे तुम्हाला कोणती काळजी घ्यायची आहे. याचबरोबर मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा तुम्हाला जर हप्ता आलेला नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे. याचबरोबर मित्रांनो, आता शक्यता आहे की नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता सुद्धा लवकरच येणार आणि त्या 5व्या हप्त्याबरोबर पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता सुद्धा येऊ शकतो. तर मित्रांनो, हा हप्ता कोणत्या तारखेला येऊ शकतो हे तर बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. परंतु नमो आता तुम्हाला वाटत आहे की आता नमो शेतकरी योजनेचा जवळपास चौथा हप्ता नेमका दिलेला आहे, आता 5वा हप्ता कसा येणार त्याचं उत्तर मी तुम्हाला सर्वप्रथम सांगणार आहे आणि कोणत्याही शेतकऱ्यांना येऊ शकतो तेही सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम <clears throat> नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचा कालावधी हा मागच्या जुलै महिन्यामध्ये संपलेला होता, परंतु हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित झाला. त्यामुळे मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि मित्रांनो, 5व्या हप्त्याचा कालावधी सुरू पण झालेला आहे आणि आता विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत आणि आचारसंहिता जर लागली तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करता येत नाही आणि पीएम किसानचा सुद्धा करता येत नाही. त्यामुळे मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जवळपास 5वा हप्त्याचे 2000 आणि पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचे 2000 रुपये असे मिळून पीएम आणि नमो शेतकरी योजनेचे 4000 रुपये या पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये 100% येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता भरपूर शेतकऱ्यांना रिजेक्टेड दाखवत आहे, अपात्र दाखवत आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमाच झाला नाही, त्यांना पीएम किसानचा 17वा हप्ता भेटला, परंतु नमो शेतकरी योजनेचा त्या शेतकऱ्यांना हप्ताच भेटला नाही. याचं कारण सर्वप्रथम सांगणार आहे. याचं कारण आहे मित्रांनो लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि eKYC. तुम्ही जोपर्यंत ही तीन कामे यस करून घेत नाहीत तोपर्यंत तुम्हाला नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता, 5वा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता म्हणजे असे एकूण 4000 रुपये पुढील एकत्र येऊ शकत नाही किंवा येणार सुद्धा नाही. त्यामुळे सर्वप्रथम तुम्हाला मित्रांनो तिन्ही कामे तुम्हाला यस करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर मित्रांनो त्याच्यामध्ये मी तुम्हाला तिन्ही कामं तुम्हाला आता मुद्दे वाईज मुद्दे निहाय सांगण्याचा प्रयत्न करणार आहेत. त्याच्यामध्ये मित्रांनो पहिला महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे लँड रेकॉर्ड म्हणजे लँड सीडिंग आणि लँड सीडिंगचा प्रॉब्लेम तुमचा जर नो असेल तर लवकरात लवकर तुमची सातबारा, तुमचा आधार कार्ड आणि तुमचं पीएम किसान योजनेचं स्टेटस जे काही नो आहे लँड सीडिंगचं त्या त्या ठिकाणचा स्क्रीनशॉट काढून तुमचं तहसील कार्यालय, याचबरोबर तुमचे तलाठी, याचबरोबर तुमचं कृषी कार्यालय तालुक्यावरचं त्या ठिकाणी तिन्हीपैकी एका ठिकाणी जायचं आहे. ती सगळी डॉक्युमेंट द्यायची आहे. तिथलचे जे काही साहेब असतील त्यांना सांगायचं आहे, साहेब आमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेममुळं आमचे पीएम किसानचे पैसे, नमो शेतकरी योजनेचे पैसे रिजेक्टेड दाखवत आहेत किंवा आमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम नो आहे, त्यामुळे आम्हाला पुढे पैसे येण्याकरिता हा प्रॉब्लेम यस करून घ्यायचा आहे. त्यामुळे लँड सीडिंगचा जर प्रॉब्लेम असेल तर हे संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन मी सांगितलेल्या ठिकाणावर जाऊन तुम्ही लवकरात लवकर दुरुस्त करू शकता. ऑनलाईन किंवा CSC केंद्रावर हा प्रॉब्लेम तुमचा दुरुस्त होऊ शकत नाही हे मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आहे. याचबरोबर मित्रांनो eKYC, तुम्ही जर अद्यापर्यंत पीएम किसान योजनेची eKYC केलेली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, कारण की बहुतांश शेतकऱ्यांची eKYC न केल्या कारणामुळे नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आलेला नाही. त्यामुळे मित्रांनो पुढील हप्ता पीएम किसानचा 18वा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता हे दोन्ही हप्ते एकत्र येण्याकरिता शेतकरी बांधवांना पीएम किसानची eKYC करणे बंधनकारक आहेत. आता भरपूर शेतकरी मित्र एकच प्रश्न विचारतात की दादा आम्ही पीएम किसान योजनेची eKYC केलेली आहे परंतु नमो शेतकरी योजनेची eKYC केलेली नाही. मग त्या शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो की पीएम किसानचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी घेतलेले आहेत. त्यामुळे तुम्ही जर पीएम किसानची eKYC केलेली असेल तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेसाठी वेगळी eKYC करायची काही आवश्यकता नाही. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. eKYC मध्ये जर तुमचं स्टेटस यस दाखवत असेल, पीएम किसानच्या याच्यामध्ये यस दाखवत असेल तर तुम्हाला काहीच करायची गरज नाही, तुम्ही फक्त वाट बघा. मित्रांनो तिसरा प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. म्हणजे आता शासनाने असं केलेलं आहे की तुमचं कोणतंही शासनाचं पेमेंट असेल तर तुमच्या डीबीटीने येणार आहे, म्हणजे तुमच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये येणार आहे. त्यामुळे तुमच्या आधारला अद्यापर्यंत बँक खातं लिंक नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. पीएम किसान किंवा नमो शेतकरी योजनाच नव्हे तर इतरही शासनाचे पैसे येण्याकरिता तुमच्या आधारला बँक खाते संलग्न असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो पीएम किसानच्या एलिजिबिलिटी स्टेटसमध्ये जर तुमचं eKYC किंवा लँड सीडिंग किंवा आधार सीडिंग तिन्हीपैकी एक जरी नो दाखवत असेल तर ते लवकरात लवकर दुरुस्त करून घेणे बंधनकारक आहे. ते जर केलं नसेल तर तुम्ही हमेशासाठी पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेसाठी अपात्र होसाल. त्यामुळे मित्रांनो, मी या अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सांगलेलं आहे, परंतु काही शेतकऱ्यांनी माझ्या या व्हिडिओकडे लक्ष दिलेलं नाही, त्यामुळे त्यांची नमो शेतकरी योजनेचा चौथ्या हप्त्याचे जे काही स्टेटस आहे किंवा चौथा हप्ता आलेला नाही, रिजेक्टेड दाखवत आहे. परंतु आता त्यांनाही टेन्शन घ्यायचं कारण नाही, ते तुमचा हप्ता लवकरात लवकर येऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तीन कामं होते, तीन कामं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता वळूयात आपल्या मुद्द्याकडे. आता नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्र येणार का, हे आपल्या मेन व्हिडिओचं टायटल आहे. तर शेतकरी बांधवांनो, हो, कारण की नमो शेतकरी योजनेच्या 5व्या हप्त्याचा कालावधी सुरू झालेला आहे आणि पीएम किसान योजनेच्या 18व्या हप्त्याचा कालावधी सुद्धा सुरू झालेला आहे. त्यामुळे जसा नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता नमो शेतकरी योजनेच्या पहिल्या हप्त्याबरोबर पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता असा एकत्र दिला, तसाच आता नमो शेतकरी योजनेच्या 5वा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 18वा हप्ता एकत्र दिला जाऊ शकतो. आणि हा हप्ता पुढच्या महिन्यामध्येच म्हणजेच सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शासनाच्या माध्यमातून दिला जाऊ शकतो. अद्यापपर्यंत शासनाच्या माध्यमातून कोणतीही तारीख जाहीर करण्यात आलेली नाही. ज्यावेळेस तारीख जाहीर करण्यात येईल त्यावेळी मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी योजना आणि पीएम किसान योजनेसंदर्भात छोटंसं आणि डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.